नमस्कार मित्रांनो, भारतातील या नदीत पाण्यासोबत वाहतं सोनं, लोक येतात आणि सोनं घेऊन जातात. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. भारतात अनेक नद्या आहेत. या नद्या लोकांच्या जगण्याचा भाग आहेत, कारण यातून प्यायला पाणी तर मिळतं, सोबत इतरही अनेक फायदे मिळतात. या नद्यांना भारतात खूप धार्मिक महत्त्वही असतं. तसेच भारतात एक अशीही नदी आहे ज्यात पाण्यासोबतच सोन्याचे कणही वाहतात. या कारणानं ही बघण्यासाठी लोक दूरदूरून येतात. पाण्यासोबत सोनं वाहणाऱ्या या नदीचं नाव स्वर्णरेखा नदी आहे, जी झारखंडमध्ये असून जवळपास चारशे चौऱ्याहत्तर किलोमीटर लांब आहे. या नदीची खासियत म्हणजे यात पाण्यासोबत सोन्याचे कणही वाहतात. त्यामुळे या नदीचं नाव स्वर्णरेखा देण्यात आलं. झारखंडसोबतच ही नदी उत्तराखंड, पश्चिम बंगाल आणि ओडिशामध्ये काही भागांमधून वाहते. भूवैज्ञानिकांचं मत आहे की स्वर्णरेखा नदी खनिजे असलेल्या डोंगरांमधून वाहते. जेव्हा नदीचं पाणी या डोंगरांना भिडतं तेव्हा घर्षणामुळे सोन्याचे बारीक कण पाण्यात पडतात आणि मग ते प्रवाहासोबत वाहत जातात. वैज्ञानिकांनुसार ही प्रक्रिया पूर्णपणे नॅचरल आहे. काही लोककथांनुसार महाभारत काळात जेव्हा पांडव आपल्या वनवासादरम्यान या भागात आले होते, त्यावेळी एक दिवस पांडवांची माता कुंती यांना तहान लागली, पण आजूबाजूला कुठेच पाणी मिळत नव्हतं. तेव्हा माता कुंती यांनी आपल्या मुलांना पाणी आणण्यास सांगितले, पण पाणी काही सापडले नाही. माता कुंती यांनी अर्जुनाला पाण्याची व्यवस्था करण्यास सांगितले. अर्जुनानं धनुष्यबाण मारत जमिनीतून पाणी काढलं. जमिनीतून येणाऱ्या या पाण्यासोबतच सोन्याचे कणही बाहेर येऊ लागले होते. तेव्हापासून या नदीला स्वर्णरेखा म्हटलं जाऊ लागले. आजही अशी मान्यता आहे की या नदीच्या प्रवाहात वाहणारे सोन्याचे कण अर्जुनाच्या बाणामुळे तयार झाले होते. त्यामुळेच या नदीला पवित्र आणि दिव्य मानलं जातं. लोक ही नदी बघण्यासाठी मोठ्या संख्येने रोज येतात. नदीच्या पाण्यातील सोन्याचे कण गोळा करण्यासाठी लोक इथे मोठ्या संख्येने येतात. वेगवेगळी साधनं घेऊन लोक यातील सोन्याचे कण गोळा करतात आणि ते विकून घर चालवतात. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.